नमस्कार, मी रीना गंधक. आज आपण संस्कृत श्लोकांचे वाचन करणार आहोत आणि हे श्लोकांचे वाचन सुक्तिसुधा या भागातून घेणार आहोत. तर सुक्तिसुधा म्हणजे काय? सुक्ती, सुक्त म्हणजे वचन, बोल आणि सुधा म्हणजे अमृत, म्हणजेच अमृतासारखे वचन, यालाच म्हणायचं सुक्तिसुधा. आणि या सुक्तिसुधाचे वाचक आहेत रीना निनेश गंधक. पण तत्पूर्वी रीना गंधक या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. चला तर मग सुरू करूया.
जाड्यं धियो हरति सिञ्चति वाचि सत्यं मानोन्नतिं दिशति पापमपाकरोति चित्तं प्रसादयति दिक्षु तनोति कीर्तिं सत्संगतिः कथय किं न करोति पुंसाम्.
जाड्यं धियो हरति, बुद्धीचा अंधकार दूर करते. सिंचती वाची सत्यम, आपल्या वाणीमध्ये सत्य आणते, आपल्याला खरं बोलायला शिकवते. मानोन्नतीम दिशती, आपल्याला सरळ मार्गावर नेते.
पापमा अपाकरोती, आपली जे काही आपल्यामध्ये दोष आहेत ते दूर करते. चित्तम प्रसादयती, आपलं मन प्रसन्न करते. दीक्षु तनोती कीर्तिम, आणि चारही दिशेला आपल्याला प्रसिद्ध करते. सत्संगतीही कथय किम न करोति पुंसाम, खरंच सत्संगती काय काय नाही करत ते विचारा. माझा दुसरा श्लोक. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्रा अफलाः क्रियाः. किती छान आणि किती सुंदर श्लोक आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, जिथे स्त्रीचा सन्मान केला जातो, रमन्ते तत्र देवतः, तिथे देव वास करतात किंवा तिथे देव राहतात. असं म्हटलं जातं की जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे देव राहतात, देव वास करतात. यत्रैतास्तु न पूज्यन्ते, जिथे तिचा सन्मान होत नाही, सर्वास्तत्र अफलः क्रियः, तिथे सगळे काम विफल आहे, तिथे कुठलंही काम होत नाही.
धन्यवाद. पण जर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.
पुन्हा भेटूयात चांगले विचार घेऊन.